नमस्ते मंडळी, आपण रोज रोज भाजी काय करायची हा विचार करतो ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इकडे मी एक वाटी मुगाची डाळ भिजवलेली होती. तर आता आपल्याला मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर वाट वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर असली तर कोथिंबीर पण टाकायची आहे. थोडंसं लाल पावडर टाकायचं आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं हे मिश्रण जाडसरच राहू द्यायचं आहे आणि आपल्याला याची भजी करायची आहे. तर ह्या मिश्रणामध्ये आपण बाजरीचं पीठ वापरणार आहोत, तर लागेल तितकंच आपल्याला मिक्स करायचं आहे. तर मस्त कुरकुरीत भजी होतात, त्याच्यासाठी आपण ह्या मिश्रणामध्ये बाजरीचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे, त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर त्याच्यावर एक गायनी ठेवायची आहे, त्या गायनीला तेल लावायचं आहे. त्याच्यावर आपण असे भज्याच्या आकार करणार आहोत आणि पूर्ण गायनीवर टाकायचे आहे आणि वाफवून घ्यायचे आहे. तर अर्धी भजी मी साधीच केली आणि अर्धी भजी मी कस्तुरी मेथी टाकून केलेली आहे. तर थोडीशी चव बदलते आणि मस्त होतात. तर आता इकडे आपण वाफवून घेतलेले आहे, तर बघू शकता एकदम छान वाफलेले आहेत. हे साधेच वाफलेले आहे आणि कस्तुरी मेथीचे पण वेगळे केलेले आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे वाफवून घ्यायचे आहे. तर आता इकडे सगळे वाफवून घेतले आहे. आता त्याच वड्यांना आपल्याला तळून पण घ्यायचे आहे. तर असे मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. तर इकडे मी सगळे तळून घेतलेले आहे वडे. आता आपण कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि कांद्याची पेस्ट टाकायची आहे, टमॅटोची पेस्ट टाकायची आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपलं चटणी पावडर असतं घरचं ते टाकायचं आहे. एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे, हळद टाकायची आहे आणि कस्तुरी मेथी टाकायची आहे. मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. परत आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि असं मस्त वरती तेल सुटोस तर आपल्याला ते पर मसाला परतवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. पाणी टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे. आपल्याला जेवढं पातळ भाजी पाहिजे आहे तितकं आपण पाणी टाकू शकतो. आणि आता इकडे मुगाच्या डाळीचे आपण भजे केलेले होते ते त्याच्यात टाकायचे आहे. भाजी टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. तर याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, तर आपल्याला परत मीठ टाकायची गरज नाही आहे. बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी मस्त होते. तर रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.